कल्पेश पांगारे आणि त्याचे वडील ब्लॅकमेलर. निवडणुका आल्या की ब्लॅकमेल करतात. आमचा पांगारे परिवार त्यांच्यासोबत नाही. कल्पेश पांगारे यांचे चुलत बंधू अनिल पांगारे आणि सुनील पांगारे यांनी लावला आरोप. कल्पेश पांगारे यांनी ग्रामस्थांवर लावलेले आरोप पूर्णपणे चुकीचे. आमदार भरतशेठ गोगावले आणि आमच्या गावाला बदनाम करण्याचा प्रकार. आमदार भरतशेठ गोगावले पुढे जात असताना विरोधकांना त्यांना बदनाम करायचे आहे. देवदेवस्कीचा आमच्या ग्रामस्थांवरती जो आरोप केला आहे त्या संदर्भात आम्ही आबरू नुकसानीचा दावा ठोकणार. पिंपळवाडी ग्रामस्थांनी दिला कल्पेश पांगारे यांनी यांना इशारा. आमदार गोगावले चौथ्यांदा निवडून यावे आणि मंत्रिमंडळात सहभागी व्हावेत म्हणून ग्रामस्थांनी गावदेवीकडे साकडे घातले. मात्र विरोधकांनी या गोष्टीचा विपर्यास केला. आम्ही सर्व ग्रामस्थ याचा निषेध करतो. पिंपळवाडी गावच्या ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेत कल्पेश पांगारे यांना दिला इशारा.
दोन दिवसांपूर्वी महाड तालुक्यातील पिंपळवाडी गावातील कल्पेश पांगारे यांनी पत्रकार परिषद घेत पिंपळवाडी ग्रामस्थांनी गावच्या मंदिरामध्ये आमदार भरत शेठ गोगावले या त्यांच्या समर्थनात देवाकडे नवस केला आणि जो कोणी आमदार भरत शेठ गोगावले यांना मतदान करणार नाही त्याच्या शरीराचे अवयव निकामी होतील असे सांगितले, अशी माहिती मिळत असून अशा पद्धतीच्या बातम्या देखील प्रसारित झाल्या आहेत. त्याचप्रमाणे कल्पेश पांगारे यांनी निवडणूक आयोगाकडे आणि स्थानिक पोलीस स्टेशनला देखील तक्रार दिली असल्याची माहिती मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर आज पिंपळवाडी ग्रामस्थांनी पत्रकारांना आमंत्रित करत आपली बाजू मांडली असून असा कोणताही नवस करण्यात आला नाही. केवळ आमदार भरत शेठ गोगावले या गावचे सुपुत्र आहेत आणि ते तीन वेळा या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यामुळे चौथ्यांदा निवडून यावेत आणि मंत्रिमंडळात स्थान मिळावे या सद्भावनेने ग्रामस्थांनी देवीला साकडे घातले. मात्र सदर गोष्टीचा कल्पेश पांगारे यांनी विपर्यास करत आमदार भरत शेठ गोगावले आणि आमच्या गावचे नाव बदनाम केले आहे. मुळात ग्रामस्थ साकडे घालत असताना तक्रारदारांपैकी कोणीही उपस्थित नव्हतं. मात्र या गोष्टीचा विपर्यास करत या लोकांनी आमच्या गावाचं आणि आमदार भरत शेठ गोगावले यांचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे त्यांनी हे सिद्ध करावं, अन्यथा आम्ही ग्रामस्थ त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा ठोकू असा इशारा पिंपळवाडी ग्रामस्थांनी दिला आहे. तर कल्पेश पांगारे यांचे सख्खे चुलत बंधू अनिल पांगारे आणि सुनील पांगारे यांनी आपला स्वतःचा व्हिडिओ बनवत या गोष्टीचा निषेध केला असून कल्पेश पांगारे आणि त्यांचे वडील हे ब्लॅकमेलर आहेत, ते निवडणुका आल्या की ब्लॅकमेल करत असतात असा आरोप केला असून आम्ही पांगारे कुटुंब त्यांच्यासोबत नाही. आमदार भरत शेठ गोगावले यांनी आमच्या विभागाचा खूप मोठ्या प्रमाणात विकास केलाय. मात्र कल्पेश पांगारे हा विरोधात जाऊन नाहक आमदार भरत शेठ गोगावले आणि गावाची बदनामी करत आहे असा आरोप कल्पेश पांगारे यांचे चुलत बंधू यांनी केला आहे. त्यामुळे कल्पेश पांगारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आमदार भरत शेठ गोगावले आणि ग्रामस्थ यांच्यावरती केलेले आरोप खरे की खोटे येणाऱ्या काळात नक्कीच समोर येईल आणि काय खरं आणि काय खोटं याची शहानिशा होईल अशी आशा बाळगू. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
नमस्ते, मी अनिल अशोक पांगारे आणि हा सुनील अशोक पांगारे. आम्ही दोघेही नारायण रामचंद्र पांगारे म्हणजे पांगारे मास्तर यांचे आम्ही दोघेही नातू आहोत. आता आज बोलायचा विषय असा आहे की एक दोन दिवसा आधी एक स्टेटमेंट आपली आलेली आहे कल्पेश पांगारेची, की जो आमचा भाऊ आहे, चुलत भाऊ आहे तो पण, त्याची स्टेटमेंट अशी आली की ते भरत शेठ गोगावले यांनी धमकी दिली त्याला की बूथ नाही टाकायचा, जे काय आहे ते त्यांनी धमकी दिली, अशी एक स्टेटमेंट आली. आता तुम्ही सांगा, या पुऱ्या ह्याच्यात विधानसभेत एवढी मोठी विधानसभा आणि ते सर्व विधानसभा शेठना मानणारी व्यक्ती आहे सर्व. आता त्यात आमचं एक पिंपळवाडी गाव, त्या गावात पुरी वाडी गाव सर्व शेठना मानणारा वर्ग आहे आणि त्या ह्याच्यात ह्या एकट्या कल्पेश पांगारेला शेठनी धमकी दिली की तू असं नको करू तसं. आता पुरा गाव वाडी सर्व शेठ शेठ बरोबरच आहे. हे दोघेही बाप लेक, हे इलेक्शन आलं की ह्यांचा धंदा ब्लॅकमेलिंगचा. ह्याच्या आधी पाच महिन्याआधी असंच यांनी काहीतरी वाक्य केलेलं की असं केलं तसं केलं, पाच महिन्यानंतर झोपले. त्यानंतर आता इलेक्शन आलं, पाच महिन्याआधी त्यांनी सांगितलं की मी आत्मदहन करणार आहे, जीव देणार आहे त्या शेठच्या घराच्या समोर. त्याच्यानंतर त्यांनीच ते सांगितलं मला माझ्या जीवाला धोका आहे, प्रोटेक्शन पाहिजे मागितलं त्यांनी पोलीस स्टेशनला. म्हणजे नेमकं काय जीव देणार आहे काय जीवाचं प्रोटेक्शन मागतो, मला काय लॉजिक त्यांचं कळालं नाही, मला हसण्यासारखं लॉजिक आहे. आणि शेठ आता आम आम्ही पांगारे मास्तर म्हणजे विकासाला मानणारी व्यक्ती होती, जिथे विकास आहे तिथे आपण आहे, आम्ही पण सेम आहे. आणि आजचा विकास आमचा भरत शेठ गोगावले, भरत शेठ गोगावलेमुळे आमच्या गाव वाड्या आम्ही पहिलेही सांगत आलो की सर्व डेव्हलपमेंट झालेलं आहे. आणि ह्यांनी काहीतरी झोल झपाटर, हे दोघे झोल झपाटर आहे, हे इलेक्शन आलं की चालू करायचं काय ना काय नाटक नाट्य यांचं चालू करायचं. तर कोणीही ह्यांच्या जे काय खोटी स्टेटमेंट देते, भूलतापा देत आहेत, त्याला कोणी बळी पडायचं नाही. आणि कारण शेठना सर्व मानणारा वर्ग आहे, शेठ सर्वांच्या गरिबांच्या आहे, गोरगरिबांच्या आहे, सर्वांच्या ह्याला धावून जाणारे आहे आणि स्वतःच्या पायावर कोण धोंडा मारून घेणार नाही हे तर मला माहिती आहे. कारण शेठना मत नाही द्यायचं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. तर ते सर्वांना रिक्वेस्ट आहे की या झोल झपाटरीच्या नादाला लागायचं नाही आणि कोणी इथे जायचं नाही. आमचा कुठला परिवार याच्या बरोबर नाही, आम्ही सर्व शेठच्या बरोबर आहोत. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम आपल्या चॅनलचं आमच्या ग्रामस्थाकडून हार्दिक स्वागत करतो. आज जे आपण सर्व पिंपळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे त्याचं कारण दोन दिवसापूर्वीच कल्पेश बाबू पांगारे त्यांचे वडील बाबू पांगारे, आनंद सुर्वे यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाकडे तक्रार केली की निवडणूक प्रचार दरम्यान पिंपळवाडी ग्रामस्थांच्या गाव बैठकीतून ग्रामस्थांकडून आमदार भरतशेठ गोगावले यांना मतदान न केल्यास देव घालण्याची धमकी देण्यात आली असा त्यांचा आरोप आहे ग्रामस्थांवर. परंतु ही बाब पूर्ण चुकीची असून खरी वस्तुस्थिती अशी आहे की आमदार भरतशेठ गोगावले साहेब हे ह्या गावचे भूमिपुत्र आहेत. अनेक वर्ष त्या गावामध्ये अनेक प्रकारची कामे चांगल्या पद्धतीने केले आहेत आणि संपूर्ण गाव हा त्यांच्या पाठीशी आहे. अनेक विका विकास कामे करत असताना सर्व हा गाव त्यांच्याची पाठी असताना म्हणून या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान गावाने असं ठरवलं की साहेब तीन वेळा निवडून आलेले आहेत, चौथ्यांदा सुद्धा विजयी व्हावेत आणि ह्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होऊन या ठिकाणी यावे असं गावदेवतेवर त्यांनी साकडे केलं की साहेब विजयी व्हावेत म्हणून. परंतु ह्याच गोष्टीचा कुठेतरी चुकीचा अर्थ लावून विरोधक कल्पेश पांगारे यांनी जाणीवपूर्वक निवडणूक आयोगामध्ये आणि जनतेने जनतेमध्ये हा प्रचार चुकीचा मा प्रकारचा केलेला आहे. अशी कुठलीही देव घालण्याची प्रकार ह्या ग्रामस्थाकडून घडला घडला नाही हे याच्या आपल्या प पत्रकार माध्यमातून आपल्याला सांगतो. आणि आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांना केवळ बदनाम करण्याचा आणि या ग्रामस्थांना बदनाम करण्याचा हा खरा प्रयत्न आहे हे आपल्या पत्रकार परिषदेतून आपल्याला सांगतो. आणखी काही परिस्थिती जाणून घ्यायची असेल तर ग्रामस्थ सुद्धा आहेत, ते सुद्धा आपल्याला त्याची कल्पना देतील.
जेव्हा नवस करत होतात किंवा जे साकडं घालत होतात यावेळी आपल्याकडे त्यावेळेस कल्पेश पांगारे उपस्थित होते का?
ते नव्हते उपस्थित, पूर्ण हा गावच फक्त उपस्थित होता, ते कोणी उपस्थित नव्हते. ज्याने आरोप केले त्यातला कोणी येथे उपस्थित नव्हता,
त्यातला कोणी उपस्थित नव्हता.
नव्हता
मग या गोष्टीचा काय आपण व्हिडिओ वगैरे काढलेला आहात का? सदर गोष्टीचा कोणी व्हिडिओ वगैरे काढलेला आहे का?
नाही, व्हिडिओ काढलेला नाही.
आणि जे सांगितलेले ही बातमी अत्यंत खरोखरच असेल की सर्व ग्रामस्थ एकत्र असता असता असत असताना सरपंच पदापासून ते आमदारकी पदापर्यंत जे आमदार पोचलेत त्यामुळे सर्व गा ग्रामस्थांच्या पाठीशी असताना की ही कुठंतरी आमदार वरच्या लेवलपर्यंत जात असताना यांना कुठंतरी विरोधकांना काय करायचे की गावाला आणि आमदार भरतशेठ गोगावले यांचं नाव कुठंतरी बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे. तरी काही जी प्र पक्षप्रवेश जो आहे हा खोटा लोकांना आमिष दाखवून त्यांना तिथं नेऊन खोटी ही पक्षप्रवेश हे करत आहेत आणि हा जो आमच्यावरती गावावरती किंवा आमदारावरती जे बदनाम करण्याचा जो प्रयत्न केला आहे तर निवडणूक आयोगाकडे किंवा आम्ही याच्यावरती अब्रू नुकसानीचा ह्या दावा किंवा केस दाखल करणार आहोत.
बैठक घेऊन आमदार भरत शेठ गोगावले यांना समर्थन करण्यासाठी जो काही गारणं गाण्यात आलं यावेळेस जो काम करणार नाही आमदार भरत शेठ गोगावलेंचा त्या माणसाचे अवयव निकामी होतील अशी तक्रार दाखल त्यांनी तक्रार पत्रकारांकडे दिलेली आहे. नेमका काय प्रकार घडला?
हे जेव्हा गाव बैठक झाली तेव्हा गाव बैठकीमध्ये त्यातला कल्पेश पांगारे असू द्या का आनंद सूर्य असू द्या किंवा बाबू पांगारे असू द्या, हे कुणी हजर नव्हते. की चाळीस वर्ष आम्ही जो गाव संघटित म्हणून एक संघटित म्हणून आम्ही गाव चालतो आणि संघटित असताना भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आम्ही गाव सर्व सहकार्य करत असतो. आणि ह्या आमदारकीच्या ह्याच्यामध्ये आम्ही गाव बैठक आमची चालू होती आणि चालू असताना आम्ही प्रत्येक इलेक्शनला ह्या गाव पांढरीच्या इथे गाराणं गातो की आपला भूमिपुत्र आहे, ह्या गावचा तो माणूस आहे, तो निवडून यायला पाहिजे, असं सर्व लोकांच्या मताने आम्ही त्यांच्या पुढं गावदेवीच्या पुढं उभा असतो. पण ह्या याने वेगळा विषय करून की कुठंतरी ह्या आमदार भरतशेठ गोगावले यांचं नाव कमी करायचं का गावाचं, आता ॲक्च्युली तर तसं आमच्या गावाचंच नाव घालवलंय त्यांनी आणि आमदारांचं तर घालवलंयच आणि शेवटी गावाचं पण नाव घालवलं ना. गावातला एक माणूस जातोय, आज आम्ही चाळीस वर्ष शेठच्या पाठीमागं असताना एकही माणूस असा कधी कुठं बा-, बाजूला गेला नाही. सुखादुखाला असणारे आम्ही त्यांच्याकडे धावतोय आणि मग ह्यांनी आता जे गालबोट लावलंय हे चुकीचं काम आहे आणि ह्यांनी हा जो माहोल केलाय हा एकदम निव्वळ चुकीचा आहे आणि हा कुठंतरी आमदारांना असू द्या गावाला असू द्या हे गालबोट लावलंय हे आम्ही कधीही गावकरी सहन करू शकत नाही.
जर खोटा आरोप असेल तर आपली पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका आम्ही गाव पातळीवरती काय करायचं तो पुढचा निर्णय आहे, तो काय मी एकटा सांगू शकत नाही की
आज गाव म्हणून तुम्ही सर्व जमा आहात, नेमकं जर का तुमच्या गावाचं नाव बदनाम केलं गेलंय, तुम्ही नेमकी पुढची पुढचं पाऊल कोणतं घेणार?
कुठलं पाऊल जेव्हा आमचे गाव, जेव्हा आम्ही स-, संपूर्ण गाव जमू की खरोखर ह्या माणसाने विरोधात करून तुला काय कुठलं म-, हे काय जे काय करायचं होतं ते तुझा तो वैयक्तिक त्याने काय केलं असतं तर ठीक होतं, पण तो आज लोकांचे गावाचं पण नाव घालवतोय आणि प्लस आमदारांचं घालवतोय.
नाव बदनाम होतंय असं आपलं म्हणणं येतंय, आमदार गोगावले साहेबांचं नाव इथे या ठिकाणी बदनाम केलं जातंय असं म्हणलं जातंय. जर का त्यांच्याकडे कोणता पुरावा आहे का? जर नसेल पुरावा तर आपली पुढची भूमिका नेमकी काय असेल?
खरं म्हटलं तर ज्या टायमाला इथे सर्व गाव उपस्थित होता की आमदार साहेब विजयी व्हावेत आणि या निमित्ताने गावदेवीला त्यांनी साकडं घातलं होतं की साहेब चौथ्यांदा विजय व्हावेत, या मंत्रिमंडळात मंत्री व्हावेत आणि या ठिकाणी यावेत, असं गावाने गावदेवीजवळ साकडं घातलं. त्या त्या उप-, त्या टायमाला यातलं कोणी तिथे उपस्थित नव्हतं आणि त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते पूर्ण हे चुकीचे आरोप आहेत. म्हणून या आरोप जे केलेले आहेत हा पूर्ण संताप या ग्रामस्थांमध्ये आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये त्यांच्यावर हा अब्रू नुकसानीचा दावा करण्यात येईल हे ठाम आहे.
जी पत्रकार परिषद घेतले गेले किंवा आपण म्हणताय की निवडणूक आयोगाकडे देखील तक्रार करण्यात आले, असे कोणते पुरावे त्यांच्या हातात आहेत का?
खरं म्हटलं तर सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आमदार साहेब हे अनेक पुढच्या पदावर जावेत अशा प्रकारचा जेव्हा गावदेवीजवळ साकडं घातलं त्या प-, तेव्हा कुठल्याही प्रकारचा असा व्हिडिओ किंवा असे फोटोग्राफी कुठल्याही प्रकारचे केले नाहीत. मग जो हा विरोधकाकडून हा जो अशा प्रकारचा आरोप केला जातोय की गावदेवीकडून भरतशेठ आम-, साहेबांना मतदान केलं नाही तर त्यांना काही करण्यात येईल, ही बातमी पूर्ण चुकीची आहे. आणि त्याने जे पत्रकार परिषद दिली, ज्या पत्रकाराने त्यांना तरी विचारलं का त्यांच्याकडे कुठला व्हिडिओ आहे का, कुठला कुठला फोटो आहे का, तर पूर्ण ही बातमी चुकीची आहे. त्यांनी स्वतः बनवून केवळ गा-, ग्रामस्थांना आणि आमदारांना बदनाम करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे.